श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि सेवा पंधरवडानिमित्त विविध उपक्रम, सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे तीन हजार पाचशे पस्तीस हेक्टर क्षेत्राचं नुकसान, शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मिरज इथं एकाहत्तरावा श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव सुरू आणि शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभाग आयोजित पंचेचाळीसावा जिल्हा युवा महोत्सव तसंच विभागीय युवा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि सेवा पंधरवडानिमित्त जिल्ह्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. विशेष ग्रामसभा, मशाल फेरी, शिवार फेरी आणि ग्रामस्वच्छता कार्यक्रम घेण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षातर्फे आणि नागरिकांच्या सहभागानं सांगली विधानसभा क्षेत्रात स्वच्छता अभियान आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलं. पंतप्रधान मोदी यांच्या स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला गती देण्यासाठी या उपक्रमात सांगली, कुपवाड परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि विविध पदाधिकारी यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. आपला परिसर स्वच्छ ठेवणं ही केवळ शासनाची नव्हे तर प्रत्येक नागरिकाची सामूहिक जबाबदारी असल्याचा संदेशही गाडगीळ यांनी दिला. महानगरपालिकेच्या वतीनं महास्वच्छता रॅली काढण्यात आली. यात विद्यार्थ्यांसह मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते हार्दिक जोशी ही सहभागी झाले होते. दरम्यान सार्वजनिक आरोग्य विभागानं सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतला आहे. जिल्ह्यातील पंच्याहत्तर बालकांवर मोफत हृदय शस्त्रक्रिया करण्याचा संकल्प करण्यात आला असून त्यापैकी एकतीस बालकांना शस्त्रक्रियेसाठी मुंबईला रवाना करण्यात आलं आहे. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती आणि फळपिकांच्या नुकसानीच्या अहवालानुसार चौऱ्याऐंशी गावं आणि सहा हजार सहाशे दहा शेतकरी बाधित झाले असून तीन हजार पाचशे पस्तीस हेक्टर शेतीचं नुकसान झालं आहे. सोलापूर जिल्ह्यात भीमा आणि सीना नदीला सुरू असलेल्या विसर्गामुळे पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या मागणीनुसार सांगली जिल्ह्यातून पाच यांत्रिक बोटी आणि पंचेचाळीस लाईफ जॅकेटसह पंधरा व्यक्तींचं पथक जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या उपस्थितीत सोलापूरकडे रवाना झालं. जिल्ह्यात शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मिरज इथं एकाहत्तरावा श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव सुरू असून विदुषी कलापिनी कोमकली आणि मिरज विधानसभेचे आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यंदाचा कैलासवासी राम कदम पुरस्कार गायिका प्रियांका बर्वे यांना देण्यात आला, तर संगीतकार पुरस्कार संगीत संयोजक विवेक परांजपे यांना मिळाला.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आयोजित पंचेचाळीसावा सांगली जिल्हास्तरीय युवा महोत्सव इस्लामपूर इथल्या कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. या युवा महोत्सवाचं उद्घाटन दिग्दर्शक लेखक नागराज मंजुळे यांच्या हस्ते पार पडलं. या महोत्सवात जिल्ह्यातील साठ महाविद्यालयातील तेराशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेत तेरा कलाप्रकार सादर केले. तसंच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आणि स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे कॉलेज मिरज इथं पंचेचाळीसाव्या मध्यवर्ती युवा महोत्सवाचं उद्घाटन मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. तसंच तीन दिवस चाललेल्या मध्यवर्ती युवा महोत्सवात छत्तीस कलाप्रकार सादर करण्यात आले होते. माहेश्वरी गार्डन मल्टीपर्पज हॉल इथं जिल्हा शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस आणि पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील क्रीडा पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीसचं वितरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. शासकीय तंत्रनिकेतन मिरज इथं जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून स्थापित केलेल्या अत्याधुनिक डिजिटल सुविधा आणि ऐंशी किलोवॅट पारेषण संलग्न सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. मिरजच्या विवेक लकडे यांचा अपघातानं मृत्यू झाला होता. वारस म्हणून नोंद असलेल्या त्यांच्या मातोश्री वंदना लकडे यांना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते कार्यालयात प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा एकूण चार लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं वेदांगी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.